नांदेडपासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या खुरगाव नांदुसा येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्रात दर महिन्याची पौर्णिमा अनुषंगाने केंद्राचे प्रमुख भदंत पय्याबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली थायलंड इथून धम्म सहलीहून आलेल्या 41 उपासक उपासिकांचा कुशीनगर येथील भदंत डॉक्टर इंदवंश महाथेरो यांच्या उपस्थितीत प्रशिक्षण केंद्राच्या वतीने सत्कार करण्यात आला. प्रारंभी उपासक उपासिकांच्या वतीने भिक्खू संघाचे पुष्पवृष्टीने स्वागत केल्यानंतर भदंत डॉक्टर इंदवंश महाथेरो व भदंत पय्याबोधी थेरो व भिक्खू संघाच्या वतीने बोधिवृक्षास जल अर्पित करण्यात आले. तसेच महिला मंडळाच्या वतीने भिक्खू संघाला चिवरदान करण्यात आले. या प्रसंगी भदंत डॉक्टर इंदवंश महाथेरो व भदंत पय्याबोधी थेरो यांनी धम्मदेसना दिली. यावेळी भरतकुमार काणिंदे, SN Godbole यांच्यासह बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
थायलंड ही मुळात सुवर्णभूमी म्हणून जगामध्ये ओळखल्या जाते. थायलंड हा जगातील बौद्ध राष्ट्र म्हणून त्याची ओळख आहे आणि थायलंडमध्ये भव्य दिव्य भगवान बुद्धाच्या मूर्त्या तिथं बघायला मिळतात. 282 फूट उंच असलेली भगवान बुद्धाची ध्यानमुद्राही तिथं आपल्याला बघायला मिळते. शुद्ध सोन्याची 5500 किलो वजनाची भगवान बुद्धाची मूर्ती त्या ठिकाणावर आपल्याला बघायला मिळते. 160 फूट महापरिनिर्वाण मुद्रा त्या ठिकाणावर धातूमधील बुद्धाची आपल्याला बघायला मिळते. आणि थायलंड हा स्वच्छतेच्या बाबतीमध्येही फार पुढे आहे. त्या ठिकाणावर साधा कचरा जरी पडला तर तिथं दंड देण्यात येत असतो, दंड आकारल्या जात असतो. आणि बुद्ध धम्म हा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणावर आपल्याला बघायला मिळतो. बुद्ध धम्माचे प्रचारक, भिक्षू संघ, भिक्खुनी संघ हे मोठ्या प्रमाणामध्ये थायलंड देशामध्ये आहेत. थायलंड हा दान देण्यामध्ये फार पुढे असलेलं राष्ट्र आहे. आज जगभरामध्ये थायलंडमधून बुद्धाच्या मूर्त्या ते डोनेट करत असतात आणि धम्माचा प्रचार प्रसार करण्यामध्येही थायलंड म्हणजे फार पुढे आहे. श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगावमध्ये मागच्या टायमात 16 ऑक्टोबरला थायलंडवरून भंतेजी आले, तायवानचे गेस्ट आले, बांगलादेशचे आले. इथेही भव्य दिव्य नेत्रदीपक सोहळा घेण्यात आला. दरवर्षी आपण थायलंड असेल, श्रीलंका असेल, बांगलादेश असेल, भूतान असेल, म्यानमार, देश विदेशामध्ये धम्मसहल घेऊन जात असतो. त्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश आहे की थायलंडमधला बुद्धिझम असेल किंवा बौद्ध राष्ट्रामध्ये जे काही बौद्ध धम्माची प्रतिमा आहे, लोक धम्माला डोक्यावर ठेवत असतात आणि श्रद्धा म्हणजे बाहेर बुद्धिस्ट राष्ट्रामध्ये भरपूर भरलेली असल्यामुळे आपल्याही भारतीय लोकांना बुद्धाच्या बाबतीत, धम्माच्या, संघाच्या बाबतीत कशी श्रद्धा आहे आणि भारतात बाबासाहेबांच्या विषयी आपण म्हणजे सगळे श्रद्धा बाळगणारी माणसं आहोत, तर ही श्रद्धा बुद्धिझमच्या बाबतीमध्ये आपल्या या देशामध्ये म्हणजे वाढत गेली पाहिजे, आपल्या धम्माची केंद्र बनली पाहिजे, बौद्ध भिक्षूंची संख्या वाढली पाहिजे, उपासक उपासिका धार्मिक बनले पाहिजे, हा एक मूळ उद्देश आहे. त्या अनुषंगाने आज सगळ्यांचा धम्मसहलीत सहभागी झाल्यांचा सत्कारही आहे. आणि कुशीनाराचे भंतेजी डॉक्टर इंदावंश महाथेरो, जे चंद्रवणी महास्थवीर यांचे शिष्य ज्ञानेश्वर भंतेजी, ज्ञानेश्वर भंतेजींचे हे शिष्य डॉक्टर इंदावंश महास्थवीर आहेत, त्यांची विशेष धम्मदेशना इथं आयोजित केलेली आहे.
नमो बुद्धाय। जो भी चैनल देख रहे हैं, आप सभी का बुद्ध धम्म संघ के अनुभाव से खूब खूब मंगल, मैत्री, आशीर्वाद। अभी हम यहाँ आए हैं, ये श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, खुरगांव नांदुसा, नांदेड़ में। यहाँ विशेषतः आज विशेष धम्मदेशना है, साथ ही साथ जो थाईलैंड घूम के आए हैं उन लोगों का स्वागत सत्कार भी है। बौद्ध देश थाईलैंड हो, श्रीलंका हो, म्यांमार हो, लाओस, कंबोडिया हो, जाना चाहिए। वहाँ से बुद्ध धम्म एक्चुअल में कैसा है, किस तरह से ये बुद्ध धम्म संघ वहाँ रहते, वो सारा चीज़ें सीखना चाहिए और अपने जगह पे अभ्यास भी करना चाहिए। तथागत बुद्ध हमेशा कहते हैं, ज़्यादा जानने सीखने मात्र से हमारा कल्याण होने वाला नहीं है। कल्याण तभी होगा जब हम उसको अभ्यास करेंगे, पालन करेंगे। बुद्ध ये धम्म को भी कुछ इसी तरह बताते हैं। बुद्ध कहते हैं, सुनाथ धारेथ चराथ धम्म। ये धम्म को सबसे पहले सुनना है, देखना है, जानना है और उसके बाद उसको ग्रहण भी करना है, धारण करना है। और धारण करने के बाद सीधा सीधा पालन न करते हुए उसको परीक्षण करना है, जांचना है, परखना है कि ये जो धम्म हम सुन रहे, ग्रहण कर रहे, क्या सही में हमारा कल्याणकारी है क्या, क्या सही में हमारा लाभदायी है क्या, ये पालन करने से भविष्य में कहीं पछतावा तो करने की ज़रूरत नहीं पड़ेगा, अपनों को भी खुद को भी दुख तो नहीं होगा। वो सारा चीज़ परखने के बाद नहीं, ये धम्म सही में धम्म है, सद्धम्म है और इसे पालन करना चाहिए। ये अगर परीक्षण करने के बाद कंफर्म हो गया तो उसे पालन भी करना चाहिए। धम्म धारण करके पालन करेंगे तो ही धम्म हमारा कल्याण करेंगे, नहीं तो धम्म कितना भी बड़ा हो, दुख से दुख मुक्ति तक पहुंचाने वाला भी हो, हमारा कुछ भी कल्याण नहीं करता, जरा सा भी कल्याण नहीं करता। इसलिए धम्म को हमेशा जानो, उसे समझो और परीक्षण करते हुए पालन करते जाओ। पालन नहीं करेंगे तो कोई भी लाभ नहीं, कोई भी फायदा नहीं। और इतना दुर्लभ जीवन मिला है, फिर भी ये जीवन कब कहाँ कैसे ख़त्म हो जाएगा पता नहीं। ख़त्म होने से पहले खूब पुण्य करे, खूब धम्म करे और ये दुर्लभ अमूल्य सर्वश्रेष्ठ मनुष्य जीवन को सफल बनाए, सार्थक बनाए, ऐसी आशीर्वाद देते हैं। सभी का मंगल हो, सभी का कल्याण हो।
मी शीला किशोर भवरे, माजी महापौर नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका. मी थायलंडला पयाबोधी भंतेजी याच्या मार्फत म्हणजे आमची टूर काढली होती त्यांनी. तर आम्ही 40 होतो, माझा मुलगा होता आशिष भवरे माझ्यासोबत. आणि आम्ही इतकं छान, आम्हाला ते म्हणजे थायलंड खूप छान वाटलं. थायलंडमध्ये जे मूर्त्या गौतम बुद्धाच्या आहेत ते आपल्या भारतामध्ये नाही आहे तशा, म्हणजे ते बघण्यासारखं आहे, खूप छान वाटते. कोणीही जर जायचं असलं तरी थायलंडला जाऊन पयाबोधी भंतेजीसोबत जा. आणि म्हणजे असं ते 8 दिवसाचा हे राहते, टूर काढते आणि ते खूप छान वाटते. आम्हाला खूप छान वाटलं तिथे आणि प्रवास पण खूप छान. आणि ते म्हणजे त्याची आमची जे हे करतात, काळजी घेतात, ते काळजी इतकी सुंदर घेतात की कुठे म्हणजे 8 दिवस कसे निघून जाते ते आम्हाला काहीच कळत नाही.
माझे नाव सुरेखा गोविंदराव कदम, सहशिक्षिका, नरसिंह विद्या मंदिर येथून मी धम्मसहलीमध्ये मी गेले होते. पयाबोधी भंते श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव इथून त्यांनी सहल आयोजित केली होती आणि त्या सहलीमध्ये मी सहभागी झाले होते आणि तिथला अनुभव अतिशय सुंदर होता माझ्यासाठी. आणि तेथील स्वच्छता त्या थायलंड शहराची आणि तेथील विहारे अतिशय म्हणजे अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य असे सोन्याचे बुद्ध मूर्त्या आणि एक लाकडी खूप मोठं विहार होतं. अशा विविध म्हणजे आम्हाला पयाबोधी भंतेंनी आम्हाला खूप सुंदर असं दाखवलेलं आहे आणि आम्ही सहल पूर्ण केलेली आहे.